नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुढील 8 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा होणार जमा. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये यंदा खूप जास्त प्रमाणामध्ये पावसामुळे शेतकरी वर्गाचे त्यांच्या शेतीचे नुकसान न झाले आहे. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे शेतकऱ्यांचे धान पिकाचे अधिक प्रमाणात नुकसान झालेले असून अनेक शेतकऱ्यांना त्यांची संपूर्ण शेती ही या अवकाळी पावसामुळे उद्ध्वस्त झाली आहे आणि या परिस्थितीचा गांभीर्याने विचार करून राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पीक विमा योजना आणि तसेच विशेष असे आर्थिक मदत देण्याचा समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, या अवकाळी पावसाला राज्य शासनाने नैसर्गिक आपत्ती असे घोषित देखील केले आहे. ही शासनाने केलेली घोषणा फक्त औपचारिक असून यामुळे विविध अशा प्रकारचा मदतीचा लाभ हा या शेतकऱ्यांना घेता येणार आहे. विशेष म्हणजे या संकटाचा सामना करण्याकरिता राज्य शासनाने एक विशेष असा व्यापक कृषी आराखडा हा देखील तयार करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाकांक्षा आणि सुरक्षा कवच म्हणून पीक विमा योजना ही ठरली आहे. डिसेंबर महिन्यामध्ये राज्यामध्ये जवळपास 1.41 लाख शेतकऱ्यांना त्यांच्या दिले गेलेल्या बँक खात्यामध्ये पीक विमा या योजनेची रक्कम आहे ती जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून कार्यक्षम आणि पारदर्शक पद्धतीने राबवली जात असून शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना विम्याची रक्कम ही एक विशेष यंत्रणा स्थापन ही या रक्कम वितरित करण्यासाठी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या झालेल्या नुकसानीची योग्य ती भरपाई मिळणार आहे आणि ते पण वेळेत मिळण्याची खात्री देखील आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना सर्व समावेश मदत योजना राज्य शासनाने फक्त विमाधारक शेतकऱ्यांपुरता हा निर्णय मर्यादित न ठेवता ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा पीक विमा हा घेतला नाही अशा देखील शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, गव्हर्नमेंटने घेतलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता त्याच आधी प्रत्येक हेक्टरसाठी शासनाने ही रक्कम निश्चित केली आहे. ती रक्कम म्हणजेच थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये राज्य शासन जमा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच शासनाने खूपच मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांना पेरणीसाठी विशेष मदत. राज्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना त्यांचे पिकाचे नुकसान हे झालेले असल्याने.